उल्हासनगरमध्ये राहणारे सुबोध गोंडाने यांचा पाळीव श्वान गेल्या 9 दिवसांपासून बेपत्ता झाला होता. उल्हासनगर महानगरपालिकेच्या श्वान निर्बीजीकरण केंद्रात शस्त्रक्रिया आणि उपचारासाठी बोध्या नावाच्या पाळीव श्वानाला दाखल करण्यात आलं होतं. मात्र हा श्वान तिथून निसटला आणि शहरात गेले 9 दिवस बेपत्ता झाला होता. आपल्या घरातील सदस्याप्रमाणे असलेला बोध्या नावाचा हा पाळीव श्वान हरवल्याने सुबोध गोंडाने आणि त्यांचं कुटुंब चिंतेत होतं. गळ्यात लाल रंगाची रिबीन असलेला काळ्या रंगाचा बोध्या हरवल्याने सुबोध गोंडाने यांनी श्वानाला शोधण्यासाठी सोशल मीडियावर आवाहन केलं होतं. जो कोणी या श्वानाला शोधून देईल त्याला 7,000 रुपयांचं बक्षीस देण्याचं देखील जाहीर केलं होतं. अखेर हा श्वान सापडला असून सुखरूप आपल्या मालकाच्या घरी पोहोचलाय. त्यामुळे सुबोध गोंडाने यांनी श्वानाला शोधण्यासाठी मदत करणाऱ्या सर्वांचेच आभार मानलेत. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.